And I like when you say I'm the one, you're so easy to love.
Hello मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे डाळ तडका. त्यासाठी मी घेतलेली आहे इथे एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ. आता हे स्वच्छ धुवून कुकरला लावून शिजवून घ्यायचे. हे बघा, डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि कुकरला लावून मऊसूत शिजवून घेऊया. हे बघा, मस्त अशी छान आपली इथं डाळ शिजलेली आहे. आता आपण कढई खालचा गॅस चालू करून घेऊया. कढई आपली तापली आहे. आपण इथे 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचे, अद्रक लसूणची पेस्ट, तेलामध्ये तळून घ्यायची छान. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे कापून. कांदे आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा आपला लवकर परतला जावा त्यासाठी आपण थोडं मीठ टाकून घेणार आहे. मिठाने कांदा लवकर लालसर होतो. हे बघा, कांदा आपला लालसर झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा धनजिरा पावडर मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ते टाकून घेऊया.
गॅस फास्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही प्युरी तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायची आहे. हे बघा, मसाल्यांनी आपलं तेल सुटलेलं आहे. तर आपण आता शिजलेली डाळ टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचे. 5 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचे. डाळ घट्ट वाटते तर मग थोडं गरम पाणी करून टाकूया. तुम्हाला जशी थिकनेस हवी तशी तुम्ही करू शकता. आता परत थोडा वेळ आपल्याला शिजून घ्यायची आहे. हे बघा, डाळ छान शिजलेली आहे. तर आपण तडका करून घेऊया. हे बघा, तडक्यासाठी मी त्या तडक्याचं भांडं घेतलंय. गरम झालंय. गरम झाल्याच्या नंतर थोडं कमी करून घ्यायचा गॅस आणि इथे आपल्याला टाकायची पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे बघा, मोहरी छान तडतडली. त्यानंतर मी थोडंसं अद्रक लसूण पण याच्यात टाकणार आहे. याने आपल्या डाळीला छान फ्लेवर येईल. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. लाल मिरची टाकायची आहे थोडी कलरसाठी. हिंग, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि बेडगी मिरची टाकायची आहे आपल्याला. गॅस बंद करून घ्यायचा आता आपल्याला. हे बघा, तडका टाकून घेतलेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.